काही अडचण निर्माण केली त्यांना जी काही जी काय हात जोडून विनंती केली त्याच्यावरती महाराष्ट्र मी आपली प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी त्यांच्याच भाषेत त्यांना काही प्रश्न विचारणार आहेत काही प्रश्न उपस्थित करणार आहे माझा असं म्हणणं आहे की गायका आहे पूर्णी असं म्हटलात

तुम्हाला का म्हणून आलं नाही दुसरं आपण म्हटला कि एकशे प्रमाणे जर तुम्हाला काय त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करायची असेल तर तुम्हाला तो मार्ग कोर्टातला मोकळा आहे मला तुम्हाला या व्हिडिओतून असं विचारायचं आहे कि द एकशे छप्पन तीन हा जो फौजदारी प्रक्रिया संहितेचा कायदा आहे हा कायदा झालाय रद्द बातल कारण की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचा कायदा अस्तित्वात आलाय आणि असं असताना पण या कायद्याचा वापर कोणाला करता येतो खालचे न्यायदंडाधिकारी किंवा विशेष न्यायालय किंवा सत्र न्यायालय आता त्या न्यायालयाला एसआयटी विशेष पथक विशेष तपास पथक निर्माण करण्याचे किंवा तपासावरती नियंत्रण ठेवण्याचे त्यांना मॉनिटर करण्याचे सीआयडी कडे कर तपास देण्याचे सीबीआय कडे तपास देण्याचे अधिकार नाहीये आणि आम आमच्या आंबेडकर यानियाची अशी मागणी आहे का ज्या पोलिसांनी अत्याचार केलाय त्याचा निष्पक्ष तपास करण्यासाठी प्रकरण सीबीआय सीआयडी कडे जावं परंतु ती मागणी पूर्ण न वाहण्यासाठी तुम्ही असे वेकडे वाकडे असे का बरं तुम्ही मार्ग दाखवायला लागलेले हे तुम्हाला शोभत नाही तुम्हाला निवडून लोकांनी लोकहितासाठी का कायदे तयार करण्यासाठी दिलंय याच्यावरती लोक का भावना कायदा या सगळ्या जर गोष्टी लक्षात घेतल्या तर तुम्ही पोलीस ज्या अत्याचारी आहेत लोकांना लो कोठडीत मारित्यात लोकांवर अमानुष लाठीचार्ज करीत त्याला वाचवण्यासाठी एवढा केविलवानं जो प्रयत्न करताय त्या केविलवान पत्रात प्रयत्नामध्ये तुम्हाला आपले शंभर टक्के येणार हे कारण की आंबेडकरी जनता आणि आम्ही वकील आम्ही मूर्ख नाही आणि तुमच्यामुळे आम्ही मूर्ख बनले जाणार नाही म्हणून तुम्ही आता जर हे थांबवलं नाही आणि जर हे प्रकरण कोर्टापर्यंत जर गेलं तर मात्र मग तुमची पंचायत होऊन जाईल मला एवढंच सांगायचं या व्हिडिओ निमित्त